समुद्राजवळ असणारे हे उद्यान तुम्हाला माहिती आहे का? शांत आणि निसर्गरम्य वातावरणात आणि सनसेट व्ह्यू या उद्यानातून तुम्हाला बघायला भेटेल. या उद्यानात कसं जायचं, उद्यान कुठे आहे, जवळचं रेल्वे स्टेशन कोणतं आहे, हे सर्व तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल.
आता आपण आहोत विरार स्टेशनला. इकडनं आता निघालो विरार. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सूरज मुंडे ब्लॉगमध्ये. तर आता आपण आहोत विरार स्टेशनला. इकडनं आता आपण चाललो आहोत एका हिडन प्लेसला. सो Bhayandar स्टेशनला, म्हणजे भाईंदरवरूनच हे भाईंदरला हिडन प्लेस आहे. सो एक गार्डन आहे, तो तुम्हाला आज एक्सप्लोअर करतो तो गार्डन. आणि आज आपण जाणार आहोत. तर आपल्यासोबत आहे योग्यादा, योग्यादा आहे. तर चिंट्या पण येणार आहे. चिंट्या आपल्याला डायरेक्ट भाईंदरला भेटेल. चलो let's go. Bhayandar खाडी. तर आता आपण आलेलो आहोत Bhayandar स्टेशनला. चिंट्या आता येईल, चिंट्याची वाट बघतोय. तोपर्यंत आपण वेस्टला जाऊया. चलो. तर आता आपण आलेलो आहोत Bhayandar स्टेशनला. सो चिंट्याची वाट बघतोय, चिंट्या येतोय. काय कर बाय चिंट्या बाय आणि चिंट्याचा भाऊ. सो चलो let's go. आता आपण आहोत Bhayandar स्टेशनला, तर इकडनं जाऊया. चलो let's go. मित्रांनो मित्रांनो बाहेर वेस्टला आल्यानंतरच बांद्रा बांद्रा टाईपमध्ये भाईंदरचं पण बनवलं आहे. सो इकडे रिक्षा स्टँड आहे आणि रिक्षा स्टँडच्या समोरच बस स्टॉप आहे. सो चलो, इकडनं आता एक नंबरची बस आहे. चारचा टायमिंग आहे, चारची बस आहे, टाईम टू टाईम बस आहे तिकडे. तर चलो चारची बस पकडून आपण जाऊया. लाईन बट ही आहे. तर बस तर आले, एक पाच नंबर एक आहे, नंतर एक नंबर पाठी आहे. सो चलो let's go. मित्रांनो, आमची एक बस गेली. सो इकडे टायमावरती बस असतात. आम्हाला बस स्टॉप माहिती नव्हता. आता हा बस स्टॉप आहे, इकडनं जातील. सो बघूया आता. बस स्टॉपवरती आम्ही उभं आहोत. सो इकडे अर्ध्या अर्ध्या तासांनी एक बस आहे. सो आता चारची बस तर गेले, आता साडेचारची बस येईल, तेव्हा आम्ही जाऊ, तेव्हा पोचू. <laughs> काय माहिती काय काय ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. चलो. ही दोन नंबर बस आहे, ती पण जाते, पण तिकडनं परत आपल्याला रिक्षा पकडायला लागेल. सो याच्यानंतरच बस येईल, तर ती पकडूया आपण. एक नंबर बस आलेली आहे. सो चलो जाऊया आता बसमध्ये. तर आता आम्ही पकडली आहे बस. आता इकडनं लागतं फोर्टी फाय मिनिट्स ते पन्नास मिनटं. तर चलो let's go. आमची बस सुटली इकडून. सो इकडनं लास्ट स्टॉप आमचा आहे. सो आता इकडनं जाऊया. Bhayandar स्टेशन ते चिमाजी अप्पा चौक चार जणांचे आम्ही तिकीट काढले, शहात्तर रुपये, म्हणजे एकोणीस रुपये पर पर्सन. तर तुम्ही पण बसनीच या.
तुम्हाला कमी याच्यामध्ये बेस्ट आहे. ते आपण इकडे आलेलो आहोत. अजून म्हणजे इकडनं वरती चढण वगैरे आहे. सो इकडनं वरती बस जात नाही. सो इकडनं टर्न मारले. सनसेटचा पॉईंट, सनसेट व्ह्यू पण आहे इकडे. इकडे पूर्ण वरती कोळीवाडा आहे, पूर्ण डोंगर आहे वरती. चलो let's go, आता जाऊया, बघूया आता काय भेटतंय ब्लॉगमध्ये. मधून आम्ही उतरल्यानंतर तुम्हाला बोटी इकडनं दिसतील, व्ह्यू कमाल असं. चलो आता जाऊया पुढे, let's go. तुम्हाला छोटे छोटे बॅनर दिसतील. चलो आता let's go, जाऊया. असल्यामुळे तुम्हाला दोन दोन पाच पाच मिनिटाच्या अंतरावर मच्छी तर दिसेलच. पण इकडचा खूप माहोल पण खूप शांत आहे, खूप भारी आहे, कमाल असं व्ह्यू. मच्छी मच्छी मच्छी. चलो चलो चलो. वरती बस येत नाही तरी आम्हाला खाली सोडली, त्यामुळे थोडं चालत चालत आम्ही चाललोय. इकडनं आता दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे गार्डन. सो आमचा मॅप पुढे चाललाय आणि आम्ही त्यांच्या मागे. तर फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत. बॅक साईडला व्ह्यू कमाल असं. तर चलो आता let's go, समुद्राच्या किनारे तुम्हाला व्ह्यू दाखवतो सुंदर असं. चलो let's go public. हो, वरती आल्यानंतर सुंदर असा व्ह्यू, कमाल असं व्ह्यू पॉइंट आहे. इकडनं तुम्ही पूर्ण असं व्ह्यू पॉइंट बघू शकता. कारण आपला वसई विरार पण त्या साईडला आहे, मधी खाडी आहे, त्यामुळे वसई विरार त्या साईडला, सुरुची वगैरे त्या साईडला तुम्हाला बघायला भेटेल. सो सुंदर असं गार्डन आहे. इकडे काहीतरी कार्यक्रम पण आहे वाटतं आज. इकडे आम्ही आलेलो आहोत. सो इकडे गाववाल्यांचा काहीतरी कार्यक्रम आहे, ख्रिश्चन लोकांचा. सो खूप पब्लिक आहे. आपल्या इकडे मॉनिटाईज होऊन जाणार आहे चॅनलला. बोट बोट गार्डन, चिमाजी अप्पांचं स्मारक आहे, चिमाजी अप्पांचं. शॉर्टकट इकडनं व्ह्यू पॉईंट आहे. व्ह्यू पॉईंट नंतर आम्ही शॉर्टकट मारून, म्हणजे इकडनं रस्ता पण अजून बनला नाही. सो इकडनं आलो आम्ही इकडे गार्डनमध्ये. चिमाजी अप्पा यांचं स्मारक आहे इकडे आणि सुंदर असं गार्डन, शांत असं सनसेट पॉईंट, खूप सुंदर असं कमाल सुंदर असं गार्डन आहे. गार्डनमध्ये विविध प्रकारचे असे प्राणी बसण्यासाठी खूप शांत, संध्याकाळचं तुम्ही टायमिंग, संध्याकाळचं वेळ घालवण्यासाठी खूप सुंदर ठिकाण आहे. आता झाली आहे संध्याकाळ, काळोख होतोय, थोड्या वेळाने काळोख होईल पूर्ण. बघूया आता काय दाखवता येतंय ब्लॉगमध्ये. चलो let's go public. इकडे लहान मुलांसाठी सुंदर असं गार्डन, खेळण्यासाठी गार्डन आहे इकडे.
आणि या साईडला स्मारक आणि समोर असं सुंदर समुद्राचं बीच, सनसेट पॉइंट. सुंदर सुंदर बीच पॉइंट. सीसीटीव्ही कॅमेरे पण आहेत. सुंदर असं गार्डन. संध्याकाळी तुम्ही वेळ घालवण्यासाठी खूप सुंदर ठिकाण आहे. इकडे येऊन तुम्ही शांततेने एकदम, इकडे तुम्हाला खूप शांतता जाणवेल. खूप सुंदर place, sunset view point, Chimaji Appa स्मारक. मग तुम्ही गार्डनला वगैरे आलात तर कचरा कुंडी वगैरे आहेत, तर कचरा कचरा कुंडीतच टाका, जेणेकरून उद्यान खूप सुंदर म्हणजे कचरा होणार नाही त्या उद्यानामध्ये. इकडे सुंदर असं बीच आहे, म्हणजे इकडे सर्व मच्छीमार कोली लोक वगैरे सर्व इकडे राहतात. सो इकडे बोटी वगैरे तुम्हाला दिसतील, खूप सारे बोटी वगैरे आहेत इकडे. मच्छीमार इकडे येताना तुम्हाला दाखवलं तर गावातच खूप मच्छी मारतात वगैरे. सुकी मच्छी वगैरे तुम्हाला दिसलीच असेल. ते लहान मुलांचं गार्डन आहे, घसरगुंडी वगैरे वगैरे वगैरे. आता वाजलेत संध्याकाळचे सहा, साडेसहा. मीरा भाईंदर महानगरपालिका, स्वच्छ सुंदर हिरीत मीरा भाईंदर. तर मित्रांनो, हा फ्रंट गेट आहे, पण आपण जाताना त्या साईडने गेलो. सो फ्रंट गेट हाच आहे. आणि इकडे गार्डनची वेल पण लिहिली आहे, सकाळी पाच ते नऊ आणि संध्याकाळी चार ते सात. नरविर चिमाजी अप्पा स्मारक उद्यान, डोंगरी चौक. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. Tata, bye.